नमस्कार, KTV मराठीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. प्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. महाराष्ट्राला देशातील पहिल्या क्रमांकाचं विकसित राज्य बनवण्याचा भारतीय जनता पक्षाचा संकल्प, भाजप जिल्हाध्यक्ष राजेश सावंत यांची ग्वाही. जागरूक नागरिक होऊया, अभिमानानं मत देऊया. रत्नागिरी विधानसभा मतदारसंघ मतदान जनजागृतीसाठी मॅरेथॉनचं आयोजन. निवडणूक प्रक्रियेत सहभागी असणाऱ्या अधिकारी, कर्मचारी आणि पोलीस यांनी केलं टपाली मतदान. आणि कार्तिकी एकादशीनिमित्त रत्नागिरीतील प्रति पंढरपूर समजल्या जाणाऱ्या विठ्ठल रखमाई मंदिरात दर्शनासाठी भाविकांची अलोट गर्दी. यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं. उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आणि आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. महाराष्ट्राला देशातील पहिल्या क्रमांकाचं विकसित राज्य बनवायचा भारतीय जनता पक्षाचा संकल्प आहे. त्या अनुषंगानं जाहीर केलेल्या संकल्पपत्रामध्ये कोकणाशी निगडीत 21 मुद्द्यांचा समावेश असून हा संकल्प महायुतीची सत्ता आल्यास पूर्णत्वाकडे नेला जाईल असा विश्वास भारतीय जनता पक्ष जिल्हाध्यक्ष राजेश सावंत यांनी व्यक्त केला.
सर्वांना या बाबतीमध्ये हे संकल्पपत्र दिलं जाईल आणि त्याच्यामध्ये अनेक चांगल्या गोष्टींचा उहापोह आहे.
प्रत्येक विषयाला त्याच्यामध्ये अंतर्भूत केलेला आहे. कृषी आणि संलग्न क्षेत्राचा विकास, अर्थव्यवस्था, उद्योग, शिक्षण, युवा, क्रीडा, आरोग्य, महिला सन्मान, सामाजिक न्याय, प्रशासन व सुव्यवस्था, पायाभूत सुविधा, शहरी विकास, ग्रामविकास, संस्कृती व पर्यटन, वन पर्यावरण, नैसर्गिक संसाधने आणि मुंबई महानगर प्रदेश अशा महत्त्वाच्या काही गोष्टी आहेत. त्याच्यामध्ये 25 ठळक मुद्दे त्याच्यामध्ये अंतर्भूत आहेत. लाडक्या बहिणींना प्रत्येक महिन्याला 1500 रुपयावरून 2100 रुपये हे आपण कालच आपल्या सगळ्या माध्यमातून किंवा आजच्या आपल्या सगळ्या वृत्तपत्रातून आपण या संदर्भात अनेक गोष्टींचा उहापोह केलेला आहे. मी त्याच्यापेक्षा आपल्याला या साधारणपणे रत्नागिरी किंवा सिंधुदुर्ग या भागाकरता यामध्ये असलेल्या ज्या गोष्टी अंतर्भूत केल्यात त्याचा मी उल्लेख करतो थोडासा. महाराष्ट्र मत्स्य मिशन सुरू करून 2030 पर्यंत मासळी उत्पादन दुप्पटीने वाढवण्याकरता नियोजन करण्यात येईल. त्यासाठी पायाभूत सुविधा जसे कोल्ड स्टोरेज, बायोफ्लॉक, पिंजरा मत्स्यपालन इतर सुविधा निर्माण करण्यात येतील. मत्स्योत्पादन योग्य बाजारभाव मिळण्याच्या अनुषंगाने सक्षम बाजार संपर्क साखळी तयार करण्यात येईल. लहान मोठ्या जलाशयातील कोळंबी उत्पादन वाढवून महाराष्ट्राला देशातील आघाडीचे कोळंबी उत्पादक राज्य बनवू. मत्स्य उत्पादकांच्या शाश्वत आर्थिक विकासाच्या दृष्टीने कोळंबी उत्पादनास तांत्रिक सहाय्य केंद्राद्वारे प्रशिक्षण प्रोत्साहन देण्यात येईल. कोळंबी शेतीसाठी विमा संरक्षण योजना सुरू करण्यात येईल. ही अतिशय महत्त्वाची कोळंबीसाठी विषय आहे, कारण पूर्वी कोळंबी हे उद्योगमध्ये गणलं जायचं. त्याच्यामुळे याला असा आपल्याला जसं याला आंब्याला किंवा मत्स्य बाकीच्या यांना विमा आहे तसं त्याच्यामध्ये तो होत नव्हता. आणि त्याच्यामुळे बऱ्याच वेळा काय व्हायचं, आपल्याकडे कोळंबीची जी शेती केली जाते त्याच्यामध्ये ऊद मांजरं असतील किंवा अचानक पूर येतो, त्याच्यामुळे पाणी भरतं आणि त्याच्यामुळे त्या पूर्णपणे कोळंबीची वाट लागते, असं एकंदरीत तिथल्या कोळंबी उत्पादकांचं म्हणणं होतं पूर्ण, म्हणजे सिंधुदुर्गपासून ते अगदी रायगडपर्यंत. त्याच्याकरता हे अतिशय विमा संरक्षण जर आता आमच्या संकल्पपत्रात आहे त्याप्रमाणे येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी आणि युतीचं सरकार आल्यानंतर हे संरक्षण जर चांगल्या पद्धतीनं झालं सुरू तर त्या कोळंबी उत्पादकांना निश्चित फायदा होईल आणि त्याचा नुकसान जे भरपूर होतं ते टाळण्यात येईल. आणि त्याच्यामध्ये हे संरक्षण मिळाल्यामुळे कोळंबी उत्पादक सुद्धा वाढतील.
रत्नागिरी येथील भाजप संपर्क कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी बाबासाहेब परुळेकर, अशोकराव मयेकर, सतेज नलावडे, विवेक सुर्वे, दादा दळवी, ऐश्वर्या जठार, भाई जठार, उमेश कुलकर्णी आदी उपस्थित होते. पक्षानं दिलेली अनेक आश्वासनं पूर्ण केली असल्यानं देशातील जनतेनं लोकसभा निवडणुकीत भाजपला पुन्हा सत्तेचा कौल दिला असल्याचं सांगत जिल्हाध्यक्ष राजेश सावंत पुढे म्हणाले,
करण्यात आलाय. कोकणातील पर्यटनाला चालना देण्यासाठी कम टू कोकण उपक्रम सुरू करण्यात येईल. या अंतर्गत किनारी पर्यटन, scuba diving, backwater tourism, eco tourism, food tourism अशा पर्यटनाच्या प्रकारांना प्रोत्साहित करण्यात येईल. हे साधारणपणे कोकणासाठी आपल्याला म्हणजे रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगडसाठी विशेष करून हे महत्त्वाचे विषय होते. आणि त्याच्याबरोबर जी आपल्याकडे आता नदीची पात्र धूप जे होऊन नद्या खोडण्याचा प्रकार होतोय किंवा शेतीचे जागा जी नदीत जाते त्याच्याकरता नदी पात्राची धूप रोखण्याकरता बांबू आणि व्हेटीवर सारख्या दाट वाढणाऱ्या गवतांचा वापर करून धूप प्रतिबंधक उपाययोजना करण्यात येतील. आपल्याकडे मिरजोळे हा जर भाग बघितला तर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाण्याच्या लोंढ्यामुळे नदीच्या बाजूचा जो भाग आहे पाडाव्यांसाठी विशेष आहे तो खाली जातो आणि त्याच्यामुळे दरवर्षी नदीचे पात्र वाढतात आणि उंची कमी होते आणि त्याच्यामुळे पूर येण्याची शक्यता सुद्धा वाढते. त्याच्यामुळे हा जो प्रकार जर व्यवस्थितरित्या आपण राबवला गेला तर कोकणातल्या ज्या नद्या आता घोरल्या जात आहेत किंवा त्याच्यामुळे पात्र वाढत आहेत अशावर प्रतिबंधक उपाययोजना होईल आणि हा अतिशय चांगला संकल्प या ठिकाणी मांडलाय आपल्याला.
यावेळी मीरा MIDC संदर्भात आपली भूमिका स्पष्ट करत महायुतीचे उमेदवार नामदार उदय सामंत यांना कोणाचंही आव्हान नसल्याचं राजेश सावंत यांनी सांगितलं.
भूमिका लोकांची ती भूमिका माझी आहे.
ते दोन गट
माझी भूमिका जी लोकांची भूमिका आहे ती माझी आहे.
त्याच्यामध्ये दोन गट आहेत.
मला नाही
MIDC पाहिजे.
आता ज्यांना पाहिजे
म्हणजे जिथे बहुमत अधिक असेल तिथे तुम्ही असाल.
आमचं म्हणणं काय आहे की तो सगळा विषय दोन्ही लोकांना विचारून केला जावा. कोणी एक सांगतोय म्हणून करण्यापेक्षा सर्व आपल्या शेवटी सगळ्यांना बरोबर घेऊनच काम करायचं ना, कुठलाही विषय असेल तेव्हा तुम्ही सर्व मत घ्या किंवा तुम्ही दोघांना बसवा, दोघांच्या बद्दल काय कुठला डिस्प्यूट आहे, कुठल्या विषयाकरता आहे त्याच्यामध्ये तडजोड करा, काहीतरी सांगता येईल बाबा हे नाही हे, लोकांचं समाधान झालं पाहिजे. नाहीतर कसं होणार, तो एकदा प्रकल्प आल्यानंतर तो जर रेंगाळला तर त्या प्रकल्पाची कॉस्ट वाढते, त्याच्यामुळे उपयोग तर काय होत नाही. कॉस्ट वाढली, आपण जे रोजगाराचं म्हणतो की मग 2 वर्षात रोजगार उपलब्ध होईल तो होत नाही, मग 5-5 वर्ष जातात. त्याच्यापेक्षा सुरू करण्याच्या अगोदरच जे कोण समर्थक असतील किंवा जे ज्यांना कोणाला पटत नसेल त्या दोघांना पण समोरासमोर बसवा ना, चर्चा करा. पण एकदा सुरू झाल्यानंतर तो प्रकल्प पूर्ण झाला पाहिजे. मी काय बोलू शकत नाही कारण तो काय विषय माझा नाही, घाई झाली की उशीर झाला मला नाही सांगता येणार. पण
रत्नागिरी मतदारसंघामध्ये तुम्ही सक्रिय कधी होणार प्रचारासाठी?
मी फॉर्म भरल्यापासूनच सक्रिय आहे.
आपण
माझ्याकडे तीन विधानसभाची जबाबदारी आहे. त्याच्यामध्ये माझे मित्र किरण सामंत, माझे जुने मित्र 1990चे, ते पहिल्यांदाच निवडणूक लढतायत, त्यामुळे मी जास्त तिकडे आहे. का ते सामंत साहेब कसं आहे, सामंत साहेबांना 4 वेळा निवडून आले, त्यामुळे त्यांना तसं काय इथे फार मोठं आव्हान आहे असं मला नाही वाटत.
रत्नागिरी म्हणजे लढाई सोपी आहे.
हा, एक ना अगदीच
बाळमानेचं आव्हान नाही.
त्यांना कोणाचंच आव्हान नाही.
भाजपचं पण.
कशासाठी माझ्या युतीमध्ये होता मी, असं काय करत आहे?
रत्नागिरी विधानसभा मतदारसंघामध्ये मतदार जनजागृती करण्यासाठी मॅरेथॉनचं आयोजन करण्यात आलं होतं. पोलीस मैदान इथून सुरू झालेल्या या मॅरेथॉनला जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंह, पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, अप्पर जिल्हाधिकारी शंकर बर्गे यांनी हिरवा झेंडा दाखवला. या मॅरेथॉनला प्रांताधिकारी जीवन देसाई, गटविकास अधिकारी जयेंद्र जाधव, पोलीस उपअधीक्षक निलेश माईणकर, ज्येष्ठ नागरिक अविनाश फडके आदी उपस्थित होते. यावेळी पोलीस अधीक्षक श्री कुलकर्णी म्हणाले, लोकशाहीच्या या उत्सवात सर्वांनी सहभागी व्हावं. मतदानाचं हे पवित्र काम आहे, ते सर्वांकडून व्हावं, तरच लोकशाही आणखी बळकट होईल. सर्वांनी आपल्या भागातील नागरिकांना मतदानासाठी प्रवृत्त करावं, मोठ्या संख्येनं सहभागी होऊन निवडणुकीचं पवित्र काम करावं असं सांगितलं. पोलीस मैदान इथून सुरू झालेली ही मॅरेथॉन जयस्तंभ मार्गे भाटे बीच येथे पोहोचली आणि तेथे सांगता करण्यात आली.
मतदान केंद्रावर कर्तव्य बजावणारे अधिकारी, कर्मचारी आणि पोलीस यांनी आपलं टपाली मतदान केलं आहे. रत्नागिरी शहरातील दामले विद्यालय इथं या टपाली मतदानाची व्यवस्था करण्यात आली होती. निवडणूक प्रक्रियेत सहभागी असणाऱ्या कर्मचाऱ्यांना मतदानाच्या दिवशी कर्तव्यावर असल्यानं मतदान करता येत नाही. त्यासाठी टपाली मतदान ही सुविधा निवडणूक आयोगानं उपलब्ध करून दिली आहे. विधानसभा निवडणूक मतदानाला अजून 8 दिवस शिल्लक आहेत. या कर्मचाऱ्यांनी मात्र आपलं मतदान नोंदवलं असून निकाल 23 नोव्हेंबरलाच लागणार आहे. कार्तिकी एकादशीनिमित्त रत्नागिरी येथील प्रतिपंढरपूर समजल्या जाणाऱ्या श्री विठ्ठल रखुमाई मंदिरात भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. रत्नागिरीच्या विठ्ठल मंदिरामध्ये कार्तिकी एकादशी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. यावर्षी उद्योजक श्री संतोष नलावडे आणि त्यांच्या पत्नी सौ समता नलावडे यांच्या हस्ते पहाटे विठ्ठलाची षोडशोपचार पूजा आणि अभिषेक संपन्न झाला. यानंतरच्या काकड आरतीला भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
नमो भगवते वासुदेवाय. फलस्नानं समर्पयामि, नमस्करोमि. राजनं तस्मात् फलप्रदानेन सफलास्युर्मनोरथाः. रुक्मिणी पांडुरंगदेवताभ्यो नमः. फलस्नानं समर्पयामि.
दरम्यान कार्तिकी एकादशीनिमित्त प्रसिद्ध असलेल्या रत्नागिरीतील एकादशी यात्रेला तुफान गर्दी झाल्याचं पाहायला मिळालं. यावेळी परजिल्ह्यातील अनेक व्यापारी रत्नागिरीच्या बाजारपेठेत दाखल झाल्यानं खरेदीसाठी रत्नागिरीकरांनी मोठी गर्दी केली होती.
पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. महाराष्ट्राला देशातील पहिल्या क्रमांकाचं विकसित राज्य बनवण्याचा भारतीय जनता पक्षाचा संकल्प, भाजप जिल्हाध्यक्ष राजेश सावंत यांची ग्वाही. जागरूक नागरिक होऊया, अभिमानानं मत देऊया. रत्नागिरी विधानसभा मतदारसंघ मतदान जनजागृतीसाठी मॅरेथॉनचं आयोजन. निवडणूक प्रक्रियेत सहभागी असणाऱ्या अधिकारी, कर्मचारी आणि पोलीस यांनी केलं टपाली मतदान. आणि कार्तिकी एकादशीनिमित्त रत्नागिरीतील प्रति पंढरपूर समजल्या जाणाऱ्या विठ्ठल रखमाई मंदिरात दर्शनासाठी भाविकांची अलोट गर्दी. याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.